नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही Lokmat पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत Lokmat व्हिडिओचे संपादक Ashish Jadhav सर आणि आपला आजचा विषय आहे walmik karad पुरता अडकला, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात जाणार का? walmik karad, त्यानंतर विष्णू चाटे आणि एकूणच सहा सहकारी ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली त्याचे व्हिडिओज, फोटो समोर आले होते. हे प्रकरण अखेर आता कुठेतरी एक मूळ खटला जो आहे त्याकडे चालला असं आपण म्हणू शकतो, कारण की याआधी आपण पाहिलं की आरोपींकडून खटला लांबवण्याचा प्रयत्न केला जात होता, खटला ला खटला लांबणीवर पडेल असे प्रयत्न केले जात होते, त्यानंतर जामिनासाठी अर्ज केले जात होते आणि एकूणच सगळ्या गोष्टी वर्षभरात ज्या घडल्या आपण पाहिलं की या हत्येला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यानंतर जी काही चर्चा झाली होती की बाबा आरोपी अटक होत नाही आहे एक, त्यानंतर असंही बोललं जात होतं की न्याय मिळत नाही आहे, पण आता आरोप निश्चिती अखेर कोर्टात झालेली आहे. स्वतः ॲडव्होकेट उज्ज्वल निकम खटला लढवत आहेत, त्यांनी ही माहिती दिली की आरोपींवरचे आरोप हे निश्चित करण्यात आलेत आणि यापुढे आता पुरावे असतील आणि इतर गोष्टी असतील आणि त्या दृष्टीने खटला सुरू होईल आणि त्यामुळे आरोपी जे आहेत ते पुरते अडकलेत. वाल्मिक कराडने प्रयत्न केलेले आपल्याला माहिती आहेत की जामिनासाठी प्रयत्न केला, त्यानंतर बाबा माझ्यावर आरोप झाले ते खोटे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला, अगदी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे वकील नकोत असं देखील सांगण्याचा प्रयत्न केला. अगदी सो उच्च न्यायालयात वा वाल्मिक कराडचे वकील गेले होते, पण तिथेही डाळ शिजली नाही आणि अखेर आता या प्रकरणात खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो आणि आज आरोप निश्चिती झाली, त्या अर्थाने walmik karad हा पुरता अडकलेला दिसून येतोय. सर, काय वाटतंय, एकूणच या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालं होतं, या प्रकरणात आरोपी जो आहे एक, तो अटकही होत नाही आहे, तो सापडत नाही आहे, त्यानंतर कृष्णा आंधळे आणि जे अटकेत आहेत त्यांच्यावर विशेष असं काही कोर्टात घडत नव्हतं अशी एक तक्रार होती की बाबा खटला लांबत चाललाय, लांबणीवर पडत चाललाय, पण आता आरोप निश्चिती झाली त्यामुळे खस खटला आता फास्ट ट्रॅकवर येईल का, काय वाटतं?
कृष्णा आंधळे. अश्विन, दोन तीन गोष्टी आहेत ज्या सुरुवातीलाच क्लिअर केल्या पाहिजेत की ज्या पद्धतीनं सरकारी पक्षाकडनं हा खटला चालवला जातो आहे त्यात प्रामुख्यानं चार गोष्टी ह्या आरोपपत्रातही आहेत आणि युक्तिवादादरम्यान सुद्धा या चार गोष्टींच्या अवतीभोवती हा खटला फिरला आहे. म्हणजे एक तर मसाजोगचे सरपंच santosh desmukh यांची हत्या जी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली, ती हत्या ही खंडणी आणि आवादा कंपनी याच्यामध्ये ते आलेत म्हणून संगनमत करून walmik karad हा मुख्य आरोपी आणि त्यांनी विष्णू चाटे याला ऑपरेटर करून केजचीच टोळी त्याचीच विष्णू सुदर्शन घुलेची त्याचे त्याच्यासह सहा लोक यांनी ती हत्या केली असा प्रायमाफेसी त्या चार्जशीटमध्ये सगळा युक्तिवाद केला गेलेला आहे. म्हणजे खून, खंडणी, अपहरण आणि मकोका हे या आठही आरोपांवर आरोपींवरती लागलेले आहे. मकोका यासाठी की संगनमतानं कट रचून केलं, ही संघटित गुन्हेगारी आहे. अपहरण यासाठी की santosh desmukh यांचं आधी अपहरण केलं गेलं, नंतर त्यांचा खून केला गेला, म्हणून अपहरणानंतर खून. आणि खंडणी यासाठी की आवादा कंपनीला खंडणी मागितली जात होती, त्याच्या आड मस्साजोगचा सरपंच म्हणून santosh desmukh आले, म्हणून त्यांची हत्या किंवा खून झाला, म्हणून खंडणी. तर अशा या खंडणी, अपहरण, खून आणि मकोका त्यासाठी म्हणून मग दोन एफ आय आर जे प्रामुख्यानं आलेत. एक म्हणजे नऊ डिसेंबरचा एफ आय आर, तो खुनाच्या संदर्भात आहे. त्यातच मग पुढे ॲट्रॉसिटीची सुद्धा कलमं जोडली गेली आणि तो एफ आय आर जो आहे तो एस आय टीचा होता. या खून खटल्यामध्ये जी एस आय टी नेमली गेली I P S तेली यांच्या नेतृत्वात, तर ती खुनाच्या संदर्भात एस आय टीनं तपास केला. त्यानंतर अकरा डिसेंबरचा जो एफ आय आर आहे तो खंडणीच्या संदर्भातला आहे आणि तो सी आय डी मार्फत झालेला आहे. तर असे हे दोन एफ आय आर त्याच्या अवतीभोवती ही केस आहे. अकरा डिसेंबरचा जो एफ आय आर आहे तो एकोणतीस नोव्हेंबरला, म्हणजे नऊ डिसेंबरला खून झाला, एकोणतीस नोव्हेंबरला कट शिजला गेला आणि तो कट खंडणीसाठी होता आणि त्यातनं टार्गेट santosh desmukh झाले. आणि एकोणतीस नोव्हेंबरला केजमध्येच विष्णू चाटे याच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये walmik karad आला होता. इतरही जे सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे हे आरोपी तिकडे आले होते ऑफिसमध्ये. त्याचं C C T V footage हे पोलिसांनी रिकव्हर केलं होतं. तिथंच राजेश पाटील नावाचा पी एस आय सुद्धा त्यामध्ये होता. म्हणजे तिथे संगनमतानं खंडणीसाठी वेळप्रसंगी खूनही करू अशा पद्धतीचा सगळा कट शिजला. त्याचा एफ आय आर हा एकोणतीस नोव्हेंबरचा जो पुढे अकरा डिसेंबरला सी आय डी मार्फत त्याचा तपास झाला, तो एफ आय आर एकोणतीस नोव्हेंबरच्या गुन्ह्याचा एफ आय आर अकरा डिसेंबरचा आहे. आता यामध्ये जे आरोपी आहेत ते आठ आरोपी आहेत आणि एक सिद्धार्थ सोनवणे म्हणून ज्याला संशयित म्हणून अटकेत घेतलं होतं आरोपी म्हणून, त्याचा त्यामध्ये काही संबंध नाही म्हणून त्याला सोडून देण्यात आलेला आहे. walmik karad हा मुख्य आरोपी केला गेलेला आहे. त्यानंतर विष्णू चाटे हा त्याचा ऑपरेटर, तो सुदर्शन घुले यानं स्वतः प्रत्यक्ष हत्या ही ॲडमिनिस्टर्ड केली, म्हणजे त्यानं ती हत्या घडवून आणली. तो तिथं त्याच्या टोळीचा सहा लोकांच्या म्होरक्या होता. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्याही टचमध्ये होता आणि सुदर्शन घुले हा विष्णू चाटेच्याही टचमध्ये होता. walmik karad सुदर्शन घुलेला विष्णू चाटेच्या माध्यमातून इन्स्ट्रक्शन त्यात देत होता. हे तिघेजण यामध्ये महत्त्वाची भूमिका या खून खटल्यामध्ये या तिघांची आहे. आणि बाकीचे जे आहेत त्यामध्ये जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हा फरार आहे. यातला सुदर्शन घुले, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार यांनी हत्येची कबुली पण दिलेली आहे. तर असा हा सगळा विषय झालेला आहे. पण आपल्याला माहिती आहे की रिमांडमध्ये कबुली आणि प्रत्यक्ष जेव्हा खटला उभा राहतो तेव्हा कोर्टात ते काय साक्ष देतात यालाही तेवढंच महत्त्व असतं. अनेक वेळा रिमांडमध्ये जी कबुली दिली जाते ती कोर्टामध्ये नाकारली पण जाते. जसं की आज काय झालं ते सांगतो. आज जेव्हा हे आरोप निश्चित केले गेले सरकारी पक्षाकडून तेव्हा जे विशेष मकोका कोर्ट आहे बीडचं, न्यायमूर्तींनी या सर्व आरोपींना विचारलं. मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह जे सात आरोपी आहेत त्यातला कृष्णा आंधळे हा वर्ष झालं आता फरार आहे. त्याचा ठाव ठिकाणा लागत नाही, तो मृत आहे की फरार आहे काहीच काय आला मार्ग नाही आहे, तो सापडत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. म्हणजे इतर वाल्मिक कराडसह जे सात आरोपी आहेत त्यांच्यावरती खून, खंडणी म्हणजे आठही कृष्णा आंधळे फरार आहे. खून, खंडणी, अपहरण आणि मकोकाचे आरोप कोर्टानं वाचून दाखवले. सात आरोपी जे अटकेत आहेत त्यांना ते सर्व आरोप या सातही आरोपींनी आम्हाला अमान्य आहेत असं म्हटलं. आणि मग तिथे प्रतीक घुले यानं मला वकील बदलवायचा आहे आणि मी नवा वकील आणलेला आहे ॲडव्होकेट बारगजे म्हणून. तर तिथे मग उज्ज्वल निकम यांनी कोर्टाला हे प्रतिपादन केलं की आरोपींकडनं वारंवार वकील बदलवले जात आहेत, वारंवार हा खटला कसा लांबेल हे बघितलं जात आहे आणि आता आपण तुम्ही म्हणून म्हणजे माननीय कोर्ट याला किती एंटरटेन करणार, तेव्हा प्रत्येक तारखेला असं होत असेल तर हा खटला लांबत जातो. तेव्हा कोर्ट म्हणालं की प्रत्येक तारखेला असं व्हायला नको. आणि मग कोर्टानं या सातही आरोपी, त्यातला आठवा कृष्णा आंधळे फरारच आहे, सातही आरोपींना विचारलं तुमच्या विरोधात खंडणी, हत्या, संघटित गुन्हेगारीचा मकोका जे आरोप आहेत ते तुम्हाला मान्य आहेत का? आणि मग त्यावरती आरोपींनी सांगितलं की आम्हाला आरोप मान्य नाहीत. यामध्ये आणखीन एक विषय असा आहे की प्रत्यक्ष पुराव्याचं काम हे आता आठ जानेवारीला जी पुढची सुनावणी आहे, कारण आज युक्तिवाद संपलेला आहे, आरोप निश्चिती झालेली आहे सरकारी पक्षाकडनं, आठ जानेवारीला प्रत्यक्ष पुराव्याचं काम की काही राहिले असतील तर ते दिले आहेत का नाही दिले आहेत का, सबमिशन झालं आहेत की नाही, आणखीन कोणाला काही द्यायचं, जसं की आरोपींच्या वकिलांकडनं काही फॉरेन्सिक अहवाल मागितले जातात, काही लॅपटॉप मागितले जात आहेत, ए आयचा जमाना आहे, आम्ही कसा विश्वास ठेवायचा, असे काही सबबी देत आहेत. तर हे आठ तारखेच्या सुनावणीमध्ये सगळं करून घेतलं जाईल. आजच माननीय कोर्टाने आरोपींच्या वकिलांना सांगितलं की जे काय करायचं ते आजच सगळं बघून घ्या, आजच बघा आणि मग आठ तारखेला हे असं काही होणार नाही, तिथे आपण फायनल करतो आहोत. आणि आठ नंतर म्हणजे आठ जानेवारी नंतर हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाणार आहे. तर आज वाल्मिक कराडला जेव्हा आरोपांविषयी म्हटलं की तुम्हाला हे आरोपी आरोप मान्य आहेत का, तर सर्व आरोपींनी सांगितलं की आम्हाला हे आरोप मान्य नाहीत, आम्ही अमान्य करतोय. तेव्हा walmik karad कोर्टाला असं म्हणाला की मला बोलायचं आहे. तेव्हा कोर्टानं वाल्मिक कराडला सांगितलं की फक्त हो किंवा नाही सांगा, आम्ही तुम्हाला बोलू देणार नाही. आणि असं म्हणत वाल्मिक कराडला आज बोलण्यास मज्जाव केला गेला, कोर्टाकडून बोलू दिलं गेलं नाही. आणि जसं की आपण म्हणतोय की walmik karad हाच मुख्य आरोपी आहे, त्याच्याच दिशानिर्देशानुसार विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेची केसची टोळी ही वागली. खंडणी आणि आवादा कंपनी जी तिथे स त्याला म्हणूया की विंडमिल वगैरे जे ज्याची कंपनी आहे आणि तिचे काम हे मस्साजोगमध्ये मिळालेलं होतं. तिथं शेतकऱ्यांच्या काही जमिनी भाडेपट्टीवरती आवादा कंपनीनं घेतल्या होत्या. त्या ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना पुन्हा मध्यस्थी करून सरपंच म्हणून santosh desmukh यांनी त्यांना जास्त दर मिळवून दिला होता. पुन्हा आमच्याच इथले स्थानिक पोरं जे आहेत म्हणजे बेरोजगार तरुण, त्यांना आवादा कंपनीनं लावावं यासाठी santosh desmukh प्रयत्नात होते. आवादा कंपनीचं मस्साजोगचं जे इन्स्टॉलेशन किंवा कार्यालय आहे तिथं फक्त सिक्युरिटीची नोकरी ही मस्साजोगचेच सोनवणे कुटुंबीय जे दलित आहेत त्यांना मिळालेलं होतं. बाकी कोणीही, मस्साजोग हे प्रायमरीली मराठा बहुल गाव आहे, तिथल्या कोणालाही रोजगार नव्हता. आणि जो सिक्युरिटीवाला आहे तोही परगावचा होता, तोही वाल्मिक कराडच्याच सांगण्यातला होता. म्हणजे तिथले बहुतेक कामं ही walmik karad, विष्णू चाटे यांच्या मार्फत त्यांना मिळत होती. आणि खंडणीची जी मागणी आवादा कंपनीकडे चालली होती ती तीन कोटी आधी आणि तिची नंतर सेटलमेंट दोन कोटीवर झाली होती. आणि त्यामध्ये आवादा कंपनीचे अधिकारी यांचं आधी अपहरणसुद्धा केलं गेलं होतं, तेही जून महिन्यामध्ये त्याचाही एफ आय आर आहे दोन हजार चोवीसच्या नंतर. त्यातले सुनील शिंदे म्हणून जे अधिकारी आहेत आणि दुसरे आणखीन एक अधिकारी आहेत, त्यातल्या त्या दुसऱ्या अधिकाऱ्याला वाल्मिक कराडनी परळीच्या कार्यालयात विष्णू चाटेबरोबर बोलावून घेतलं होतं आणि त्याचंही C C T V footage आणि तिथंही एफ आय आरमध्ये की वाल्मिक कराडनं स्वतः स्वतःच्या कार्यालयात परळीला बोलवून आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकावलं. त्यानंतर फोनवरती विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनी धमकावलं आणि त्याचंही दुसऱ्या बाजूचं कॉन्व्हर्सेशन म्हणजे सुनील केदू शिंदे या अधिकाऱ्याच्या फोनमधलं कॉन्व्हर्सेशन हे जमा केलेलं आहे फॉरेन्सिक रिपोर्टसह. तर सरकारी पक्षाचं असं म्हणणं आहे की त्यांनी भक्कम पुरावे उभे केलेले आहेत. पण मला काही गोष्टी इथं सांगायच्या आहेत की जसं की सरकारी पक्षाकडनं म्हटलं जातं की आवादा कंपनी आणि आवादा कंपनी आणि तिला मागली जा मागितली जाणारी खंडणी वाल्मिक कराडकडनं आणि ती खंडणी देऊ दिली जात नाही या आवादा कंपनीला. मध्ये आले आहेत ते santosh desmukh आणि म्हणून संतोष देशमुखांची हत्या वाल्मिक कराड यांनी शेवटी आदेश देऊन म्हणा किंवा निर्देश देऊन म्हणा विष्णू चाटे मार्फत सुदर्शन घुलेची केजची जी स्थानिक टोळी आहे ज्यामध्ये सुदर्शन घुलेबरोबर जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, सुधीर सांगळे आणि फरार असलेला कृष्णा आंधळे असे सहा जण आहेत. आणि विष्णू चाटे तर हा जवळचा नातलगच आहे वाल्मिक कराडचा, तर आणि तो खुद्द केजचा आहे. तर त्याच्यामध्ये त्या खंडणीसाठी ही हत्या झाली असं म्हटलं गेलेलं आहे. यामध्ये संघटित गुन्हेगारीचं जे मकोका कलम लागलेला आहे किंवा मकोका लागलेला आहे यामध्ये वाल्मिक कराडची जी संपत्ती आहे ती सील केली गेलेली आहे आणि तिच्या जप्तीचे आदेशसुद्धा सरकारनं घेतलेले आहेत. आता ते जप्त झालेत नाही झालेत माहिती नाही, पण यामधला जो मकोकाचा पार्ट आहे जप्तीचा, पुन्हा त्या अनुषंगानं काही तपास करण्याचा, तो आता पोलिसी पातळीवरती होत नाही आहे. कुठेतरी खुनाच्या भोवती आणि हे जे आठ आरोपी आहेत ते खून, अपहरण, खंडणी आणि त्यासाठी खून अशा याच्यामध्ये अडकतायत आणि तसाच युक्तिवाद हा सरकारी पक्षाकडनं केला गेला. आज त्याची माहिती ही विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी दिली. त्यांना सहकार्य करतायत किंवा त्यांच्या आधी तिचे सरकारी वकील होते ते ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे तेही आहेत. पण आज विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमसुद्धा बीडच्या कोर्टामध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना काही आणखी फॅक्ट्स आणि गोष्टी यातल्या सांगितल्या, त्याही ऐकल्या पाहिजेत.
अखेर आज न्यायालयाने वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या विरुद्ध आज आरोप निश्चित केलेले आहेत. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी santosh desmukh यांचा कट करून संगनमताने आरोपींनी खून केला आणि त्याचप्रमाणे यातील काही पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. याला कारण म्हणजे walmik karad याला जी खंडणी जो मागत होता ती खंडणी अबाडा कंपनीकडनं मिळण्यास अडथळा santosh desmukh यांनी केला, याकरिता त्यांचा खून करण्यात आला. अशा रीतीचा सरकारतर्फे आम्ही आरोप प्रस्तावित केला. न्यायालयाने आरोप त्याप्रमाणे आज निश्चित केले. एकूण सगळ्या आरोपींच्या विरुद्ध आज निश्चित करून त्याची पुढील तारीख आता आठ नऊ आठ जानेवारी ही तारीख ठेवलेली आहे. ज्या आजही आरोपींतर्फे पुन्हा हे आरोपी निश्चितची सुनावणी लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न झाला. आरोपींनी या खटल्यामध्ये आतापर्यंत जे डी टू ऑपरेशन केलं, ज्याप्रमाणे पाकिस्तानतर्फे K two operation, K for Kashmir आणि के फॉर खलिस्तान असं केलं जात होतं, त्याचप्रमाणे आरोपींनी देखील या खटल्यात वेळोवेळी हातखंड वेगवेगळे हातखंडे वापरून D two operation, D for delay आणि डिरेल, उशीर करणं आणि खटला उलथून टाकण्याचे प्रयत्न होते. त्याला आज आरोप निश्चित झाल्यामुळे या प्रयत्नांना चाप बसलेला आहे. आणि यापुढचं सुनावणी, यापुढे जी नऊ तारखेला सुनावणी आहे त्यामध्ये सरकारतर्फे कागदपत्र ज्यांच्यावरती प्रॉसिक्युशन भिस्त ठेवत आहे ती कागदपत्र आरोपीला मान्य आहेत किंवा अमान्य आहे याच्याकरता विचारलं जाईल. त्याच्यानंतर साक्षीदारांची यादी दिली जाईल आणि प्रत्यक्ष पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल.
चार्ज फ्रेम आज झा- झाला आहे. तर माझी प्रतिक्रिया अशी आहे पहिली की आता आरोप निश्चिती झालेली आहे, तर लवकरच आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि देशमुख कुटुंबियाला आणि या लढाईत सगळे जे पीडित कुटुंब होतं आमचं देशमुख कुटुंब, सगळं गाव आणि ज्या पद्धतीने या सगळ्या लोकांनी या न्यायाच्या बाजूने उभा राहिले त्या सगळ्या लोकांना न्याय पाहिजे आणि तेवढीच आमची सुरुवातीपासून मागणी आहे. आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आतापर्यंत आहोत. लवकरात लवकर आज चार्ज फ्रेम झाला, आरोप निश्चिती झाली आहे, तर लवकरात लवकर आरोपींना फाशी होणं ही माझी प्रतिक्रिया आहे.
मात्र कोर्टाच्या समोर ज्यावेळेस दोष वाचून दाखवण्यात आले, चार्ज ड्राफ्ट वाचून दाखवण्यात आला, त्यावेळेस आरोपींनी डिनाय केलेला आहे आणि आरोपींची जी भाषा होती ती देखील तुम्ही सर्वांनी ऐकली.
अं, त्याबद्दल मी आतापर्यंत बोललो नाही, मला तसं बोलता येत नाही जे काही कोर्टात होतंय ते, कारण ते मेरिटचे विषय आहेत, ते सगळे वकील साहेब बोलतात. परंतु ह्याच्यातून एक सगळ्यांना अं, जे काही स्पष्टीकरण भेटलेलं आहे, पत्रकार बंधू सगळे तुम्ही मध्ये असतात, जे माझ्या भावाला संपवलं या आसुरी वृत्तीनं, त्या आसुरी वृत्तीचा कुठेही त्याची बाजू मांडणारे आणि आरोपी ह्याच्यामध्ये कुठलाच फरक नाही. त्या आसुरी आनंद घेण्यासाठी वारंवार वकील बदलून जे काय पेनड्राईव्ह मागणी करतात त्यांचे ते राईट आहे, मागू द्या. परंतु तो जरी विचार केला निसता, ज्याच्या मनामध्ये हृदय आहे माणसाच्या, त्या माणसाला त्याचा विचार जरी केला तरी ते असं थक्क होतं जे मन, त्या मनाला प्रत्येक वेळेस आमच्या एवढ्या वेदना झाल्या, कारण का प्रत्येक वेळेस नवीन वकील, नवीन पेन ड्राईव्ह ते त्यांचे राईट आहे, त्याबद्दल आपले मला बोलण्याचा अधिकार नाही. परंतु ज्या आसुरी वृत्तीनं माझ्या भावाला संपवलं तेच रिपीट रिपीट बघण्याचा जे यांचा अट्टास होता, त्याहून ही गोष्ट समजते की आरोपी आणि समर्थन त्यांचं करणारे ह्यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही.
तर पाहिलं तुम्ही की उज्ज्वल निकम यांनीही माहिती दिली आणि देशमुख यांनीही नाराजी व्यक्त केली. सर, काय वाटतं आता कुठेतरी शेवटाकडे हा खटला चाललाय का?
जसं राज्य सरकारने म्हणजेच राज्य सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, विरोधी पक्षाचे नेते असतील, सर्वांनीच आरोपींच्या फाशीची मागणी केली आणि फास्ट ट्रॅक कोर्टात त्यासाठीच हा खटला चालवला जाईल हे सुरुवातीलाच घोषणा केली. आता आठ जानेवारीच्या सुनावणीनंतर बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये ती होते आहे. त्यानंतर हा फास्ट ट्रॅक कोर्टात जेव्हा खटला जाईल तेव्हा प्रत्यक्ष पुरावे आणि कोर्टामध्ये जेव्हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आरोपींची उलट तपासणी होईल त्या दरम्यान पुराव्यांना आणि उलट तपासणी दरम्यान येणारा फॅक्ट्स आणि इतर गोष्टींना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये किती वेळ लागतो, म्हणजे अनेक वेळा फास्ट ट्रॅक कोर्टात सहा महिने किमान वेळ अनेक प्रकरणांमध्ये लागला आहे, काही प्रकरणांमध्ये दोन वर्ष, काही प्रकरणांमध्ये तीन चार वर्ष असा प्रकार लागलेला आहे. तेव्हा फास्ट ट्रॅक म्हटल्यावरती पटकन सुनावणी, पटकन निर्णय आणि पटकन फाशी असं काही नसतं. फास्ट ट्रॅक कोर्टातही जो निकाल लागला त्याला तुम्ही हायकोर्टात चॅलेंज करू शकता. हायकोर्टानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टातसुद्धा अशी प्रकरणं जात असतात. जसं खैरलांजीचं प्रकरण मी जवळून कव्हर केलं, जेव्हा मला आठवतं आहे भंडारा कोर्टानं निकाल दिला, पहिला ओरडून टी व्हीच्या पडद्यावरती मीच सांगितलं होतं बातमी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज करत, त्याला आज झाले नाही म्हटलं तरी बारा तेरा वर्ष. आणि त्यानंतर मग हायकोर्ट, पुढे सुप्रीम कोर्ट आणि न्यायदानाची प्रतीक्षाही कायम राहिली. तेव्हा तुम्ही असं म्हणू शकत नाही की आता आरोप निश्चित झाल्यावरती आरोपी हे फासावर लटकले, ही अजून बराच पल्ला गाठायचा आहे. पण एक ज्याला म्हणूया की आरोप निश्चिती झालेली आहे, कोर्टानं आता सांगितलं की आणखीन आता आम्ही काही वेळ काढूपणा तुम्हाला करू देणार नाही. आणि आठ जानेवारीला ती अंतिम सुनावणी असेल बीडच्या स्पेशल मकोका कोर्टामध्ये. त्यानंतर मग पुढे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये गाडी रुळावर लागेल या खटल्याची, पण तिथे मग कोणता आर्ग्युमेंट करता येणार नाही. कारण आत्तापर्यंत काय झालं की walmik karad मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये गेला, तिथं त्याचा जामीन अर्ज फेटाळला गेला. त्यानंतर मकोका लावायचा नाही लावायचा याच्यावर सुद्धा वेळ काढला गेला. त्याचबरोबर आम्हाला काही बाबी ह्या मिळत नाही आहेत, याची प्रत मिळत नाही आहे, वकील प्रत्येक आरोपीकडनं बदलवले गेले अनेक वेळा, आम्हाला या जेलमध्ये नको त्या जेलमध्ये असं करतही वेळ का काढण्याचा प्रयत्न झाला, तर तो आता कोर्टानं थांबवलेला आहे. आज सज्जड दम दिलेला आहे, प्रत्येक तारखेला असं आता होणार नाही आणि आठ जानेवारी सगळं समअप करण्यासाठी जी सुनावणी आहे त्यानंतर मग पुढे फास्ट ट्रॅक कोर्टात खटला हा जातोय.
तर एकूणच हा खटला फास्ट ट्रॅकवर जातो का आणि पुढची सुनावणी आठ जानेवारीला आहे, तेव्हा काय घडतं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आणि यामध्ये एक ट्विस्ट जो आहे की पोलिसांचं अपयश कुठं आहे, तर पोलिसांचं अपयश मला दोन तीन ठिकाणी दिसतंय. एक म्हणजे विष्णू चाटेचा जो मोबाईल फोन आहे, ज्यानं तो गहाळ केलेला आहे, फेकलेला आहे, व नाशिक पट्ट्यामध्ये तो जेव्हा walmik karad बरोबर फरार होता तेव्हा त्यानं कुठेतरी तो फेकला आहे, तो पोलिसांना अजून सापडलेला नाही, त्यातला डेटा त्यांना रिट्रीव्ह करता आला नाही, कारण त्याच मोबाईल फोनवरनं walmik karad यानं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खास करून सुनील केदू शिंदे यांना फोन लावल्यानंतर धमकी दिलेली होती आणि त्यानंतर मग पुढचा सगळा प्रकार घडलेला आहे जो वेगानं घडलेला आहे, तर तो फोन मिळत नाही आहे. दुसरं म्हणजे यामध्ये जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याला आता एक वर्ष झालेलं आहे. पोलीस काहीही सांगत नाही आहे की तो फरार आहे, तर खरंच त्याला आम्ही फरार घोषित करतोय का, तो सापडत नाही आहे, त्याचं काही बरं वाईट झालेलं आहे का, काही बरं वाईट झालेलं असेल तर ते कोणी केलं आहे, पोलिसांचा काहीच ठाव ठिकाणा लागत नाही आहे. तर अशा ज्या काही लूपहोल्स आहेत ह्या बाबी कृष्णा आंधळेनंच जास्त त्याच्या मोबाईलमधनं फुटेज घेतलेला आहे. म्हणजे मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवरती हत्येचं जे लाईव्ह प्रक्षेपण हे व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून व्हॉट्सअप ग्रुपवर करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्यामध्ये बहुतेक व्हिज्युअल्स काढली गेलेली आहेत, ती इतरांच्या फोनमध्ये सापडली, कारण त्या ग्रुपमध्ये ते ते फोन अटॅच होते. पण ज्यातनं ते काढले गेले ते फोटोज आणि हे हे कृष्णा आंधळेचा फोन आहे, तर तो कृष्णा आंधळे सुद्धा फरार आहे. तर ह्या गोष्टी उद्या नडतील का, या बाबतीत पोलीस तपास हा कमी होतोय का, खास करून कृष्णा आंधळे हा सापडत नाहीये, हे काय गौडबंगाल आहे याचं उत्तर पोलीस देत नाहीयेत, तेव्हा पोलीस तपास नेमका काय करतोय? यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत की जसं की santosh desmukh यांची हत्या झाली, त्यानंतर ॲम्ब्युलन्स जी बार्शीकडे निघालेली होती तर ती त्या दिशेनं का चालली, ती केजकडं का जात नव्हती, आणि राजेश पाटील हा जो पी एस आय तो ती ॲम्ब्युलन्स तिकडं का नेत होता, आणि तिकडे काही आरोपी त्यानंतर फरार झाले, म्हणजे पोलिसांकडनं आरोपींना फरार करण्यास मदत झाली. त्याचबरोबर केज पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असतील, तिथले काही पोलीस अधिकारी असतील, तेव्हाचे अविनाश बारगळ म्हणून जे एस पी होते बीडचे, त्यांची भूमिका संशयास्पद आहे. तर त्यांच्यावरती कुठलेच आरोप नाही आहेत पोलिसांवरती, त्यांच्यावर निलंबन किंवा बदली एवढीच कारवाई आहे किंवा बडतर्फी, त्याच्या पलीकडं काही नाही आहे, ते चार्जशीटमध्ये नाही आहेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या या खटल्याला पुढे कमकुवत करतील का? कारण पोलिसांना वाचवण्याची भूमिकाच सरकार घेत आहे का, असा सुद्धा प्रश्न आहे. जेव्हा हा खटला एक सामाजिक खटला म्हणून पुढे आलेला आहे तर इथे म्हणून मग न्यायदान योग्य होईल का, त्यावरती उद्या प्रश्नचिन्ह उपस्थित राहणार नाही कशावरनं, अशी जी शंका घेतली जाते ना त्याला वाव दिसतो.
तर यावर तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.